इनोव्हाची ट्रकला धडक, चार जणांचा जागीच मृत्यू. पंजाबकडून नांदेडला जात असताना इनोव्हाची ट्रकला धडक झाली. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे घडली. यात एक जण गंभीर जखमी असून त्याच्यावर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. पंजाबमधून नांदेड येथील काही भाविक गुरुद्वारा दर्शनाकरिता इनोव्हा या गाडीने निघाले. नागपूर तुळजापूर या महामार्गावर कळंबजवळ इनोव्हाने ट्रकला धडक दिली. दिनांक एक जुलै रोजी सकाळी पावणे सहा वाजताची ही घटना असल्याचे सांगितले जाते. अपघात इतका भीषण होता की इनोव्हा गाडी ही अक्षरशः ट्रकच्या मागच्या भागात जाऊन अडकून पडली आणि सुरक्षेच्या दृष्टीने लावलेल्या एअरबॅग्सच्या सुद्धा चिंधड्या झाल्या. कळंब पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक दीपमाला भेंडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत दोन पुरुष आणि दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. मदतीसाठी गावकरी पुढे सरसावले. इनोव्हा कारमधील एका जणाची प्रकृती चिंताजनक असून त्याला यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात भरती केले आहे.